नमस्कार. पु.ल.देशपांडे यांनी मराठीत अनुवाद केलेली इच्छा ही एक जुन्या अभ्यासक्रमातील कविता. सदर कवितेचे मूळ कवी आहेत रविंद्रनाथ टागोर. या कवितेत एका फुलाला फुलपाखरू होऊन उडायची इच्छा व्यक्त केली आहे. ही कविता आपल्याला बालपणाच्या निरागस कल्पना आणि इच्छांची आठवण करून देते. आज आपण बघतो की आपल्या या प्रबळ इच्छा किंवा कल्पना माणसाने प्रत्यक्षात उतरविल्या आहेत. पक्षाप्रमाणे माणूस विमानात बसून भरारी घेत आहे, तसेच माशाप्रमाणे पाण्यातही संचार करत आहे. अशाच वेगवेगळ्या इच्छा व्यक्त करून त्या कोणत्या न कोणत्या रूपाने पूर्ण झाल्याचे वर्णन सुंदर शब्दात कवीने सांगितले आहे. चला तर मग ऐकूया मराठीतील एक जुनी आणि सुंदर अशी इच्छा ही पु.ल.देशपांडे यांनी अनुवादित केलेली कविता.
रोज वाटे एका फुला, कधी उडता येईल मला, इथं तिथं जाता येईल, भारी भारी मज्जा होईल. पाकळी पाकळी लागता पसरू, फुलच झालं फुलपाखरू. इकडून तिकडे उडत जाता, कोण त्याला अडविल आता. पडल्या जागी तळ्यातलं पाणी, एकच विचार मनात आणि, आमचा आपला तळ खाली, पक्षी तेवढे उंच आभाळी, म्हणून त्याची वाफ झाली, तळ सोडून वर निघाली. वाफेला मग पंख फुटले, ढग होऊन पळत सुटले. मलाही वाटतं घोडा व्हावं, माळावरून दौडत जावं. कधी वाटतं होऊन मासा, पाण्यात पोहत राहीन खासा. कधी वाटतं पक्षी व्हावं, आकाशातून उंच उडावं. कधीच नाही का होणार असं, जसं मनात येतं तसं. कधीच नाही का होणार असं, जसं मनात येतं तसं.
आपणास marathi balbharti या पाठ्यक्रमातील ही जुनी मराठी कविता आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करून कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.